सून ना काय करायची, हम्म, भाकरी कालवण करायची, चांगलं तपल्याला करायचे खायच्या.
हां
लिओ आणि सून आणि नात खायची करून.
हां.
आणि मला ना एक सकाळची एक भाकर दिली ना, त्याच्यावर पाणी असं ओतून द्यायचं कालानं.
राम राम रामकृष्ण हरी. तर आज मला हॉस्पिटलमधून फोन आलेला आहे आणि मी नेहमीच जिथून आजी घेऊन येते तिथूनच, म्हणजे ससून हॉस्पिटलमधून, तर मी निघाले तिकडंच, कारण तिथं दोन आजी आहेत आणि त्या आजींची ट्रीटमेंट संपलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना कुठं पाठवावं हा प्रश्न आहे. तर आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये त्यांना घेऊन यायला निघालेलो आहोत. आणि ही जी आपली गाडी आहे ते तुम्ही बघू शकता. ह्या गाडीमुळं आज मी पळू शकते, म्हणजे गाडीची खूप गरज होती आणि ह्या पहिल्यांदा ह्या गाडीमध्ये आपण आजी घेऊन यायला निघालोय. तर चला आता जायचंय आपल्याला, आजींची विचारपूस करूया, आजींना आपल्या आश्रमामध्ये घेऊन येऊया. निघालोय आता. आणि हे आपल्या इकडं वृद्धाश्रम. आपण आलोय हॉस्पिटलमध्ये आणि त्या आजीला वरून वार्डमधून घेऊन आलेत. ती ही आजी आहे. तर ह्या आजीला आपण आपल्या आश्रमामध्ये, म्हणजे तिची इच्छा आहे काय आहे ते तिला बोलणार आहे आणि घेऊन जाणार आहे आपण. तर तिच्याशी थोडं आपण बोलू, ओळख विचारू तिला, तिचं नाव वगैरे काय आहे ती. हा दे काठी ठेव इकडं. हे लावू का इथं? आवाज येते त्याच्यात तुझा. हा, काय नाव आहे तुझं?
लक्ष्मी
पूर्ण नाव सांग.
लक्ष्मी बबन सरनर,
गाव कुठलं?
बाणगाव.
कुठलं भांडगाव?
हे काय इथं श्रीगोंद्यापासून.
मुलं वगैरे आहेत का तुला?
मला कोणी नाही. मी पहिल्यापासून एकटीच आहे मावशी, एकटीच आहे.
एकटीच आहे?
काय मी जसं पोरगं एवढं एवढं होतं ना तसं मी ह्याला होते ह्या वरवडला.
हा हा. मुलगा आहे का तुला?
काय करायचं आपल्या मुलाचं?
तू पुण्याला कस काय आली?
हं?
तू पुण्याला कस काय आली?
पुन्हा आहे काही
हा पुणे आहे, पुणे. तुला माहिती नाही तू कुठं आली आहे?
नाही, मला माहिती नाही.
पुण्याला कशी काय आली?
कुणी आणलं मला माहिती नाही. तिथं डोंगरावर मग कोणी काय मारून टाकलं होतं मला
कुठल्या डोंगरावर?
तिथं.
मग त्या डोंगरावरून तू पुन्हा हॉस्पिटलमध्ये आली का? कोणी आणून टाकलं माहित नाही का?
मला सुद्धाच नव्हती.
बेशुद्ध होती तू?
हा
कुठं लागलं होतं तुला? काय
लागलं मग मी काय का अजून कंबर बांधलेली.
कंबर दुखते का?
हा
आता बरी आहे का तू?
बरी आहे मी आता.
बरी आहे ना?
हा.
मग आता तुला काय मदत हवी आहे माझ्याकडून? माझ्या इकडे येशील का राहायला घरी माझ्या?
हा.
येणार
हा येणार. मला काय कुठं बी राहायचं आता काय म्हातार.
का तुला तुझ्या गावाला नेऊन सोडू?
नको नको, कुठं राहीन मी?
हा, तुझ्या गावाला नेऊन सोडलं तर?
मग तिथं वायलच खावा लागेल, वायलच खावा लागेल. आणि कष्ट करा. जसं गेले होते ना तिथं बाणगावात, तर मला कोणी लुगडं घेतलं नाही, चोळी घेतली नाही. तुमच्यासारख्याने लुगडं चोळी घ्या, दुसरीकडं कुठं बी राहीन मी. कुणी मला सांभाळलं ना, त्यांचं भांडं कुंडं केलं ना, कुठंच मी सांभाळ.
अग बाई, काम करणार का तू?
हा काम करायला आणि तिथं ना ते काय
हा,
राखात घेतलं काढून, पूर्ण घेतलं काढून.
तुझ्या वय
हा
कोणी घेत नाही काढून. कशाला घेतात काढून? बांगड्या एवढ्या मोठ्या भरल्यात तू, कधी भरल्या होत्या बांगड्या?
कुठं कुठल्या या बांगड्या?
कुठल्या? आता काय दुखतंय तुला? काय त्रास होतो?
काय नाही, कमरा.
कमरेचा त्रास होतो.
हा
बर,
दुसरं काय नाही.
ऐकू येतं का तुला?
तुम्ही ना तिकडं लांब बोललं तरी माझ्या कानात आवाज हा
येत. दिसत का तुला?
दिसत नाही ह्या डोळ्याने लवकर.
इकडच्या डोळ्याने, एका डोळ्याने दिसत.
हा समजत दिसत मग. या दा
मग लेकर लेकर किती आहेत तुला?
या काही
मालक वारलेत का?
वारले
किती वर्ष झालं
तीन वर्ष.
मालकाला वारून? शेतीबाडी आहे का गावाला?
हा गे
किती आहे शेती
शेतीवर आहे.
तरी?
चौथीची दोन आहे आमची एक.
हा बर,
सुरोडी सुरोड आहेच ना की
नाही मला नाही माहिती.
बांधगावच्या वर
हा असल, हा
वडळीपाशी.
असल असल.
मग काय करायचे आपल्याला? हे बघ कुठं दोन दर्द करायचे, लाज नाही कशी नाही झालं. तुमच्यासारखे जर भांड कुंड केलं की भाकर खायचे. आणि हे बघ भूक बी केलं, पैसे होते ते एवढं घेतलं, वाहना घेतल्या, तुला सांगते काठी घेतली,
हाय की काठी तुझ्यापाशी? असू दे तिकडं, असू असू दे.
आठ टाईम घेतली इथं इथं.
आता तू व्यवस्थित राहायचं माझ्यापाशी. हा, चालायला येते का तुला?
हा चालायला येते ही काढ,
बघू ये बर. हा काढले ये,
चालायला काय झालं यायला येडी वाकडी काय नाही.
छान आहे.
<laughs> मला यायला काय झालं?
चालते की चांगलं मस्त, लय बी फरा फरा नको चालू.
नाही नाही, झाडून भांडून
सगळं काम करते तू.
करायचं.
होय, पडशील.
हम्म. ना पडत पडायला काय मेनाची का, पण माझी खाटे घेतली ना ती बारीक आहे का.
<laughs> हा बरं, मी तुला दुसरी काठी देईल. हा हा, चल तिथं बस.
हा हा
चल, कंबर दुखते का लई?
लय नाही, थोडी दुखत यार.
थोडी दुखते.
हम्म. तवा घेतला ना मग हा मजबूत राहते जागेवर.
हम्म, गरम शेकायला कंबर शेकल्यावर राहते.
हा
होय. तर आजीने आपल्याला जी थोडीफार माहिती दिलेली आहे त्या माहितीवरूनच आपण आजीला घेऊन जाणार आहोत आपल्या घरी. जर कोणी आजीला ओळखत असेल, आजी घरातून हरवलेली असेल तर नक्की आम्हाला संपर्क साधा. आजीला आम्ही आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये आजीच्या मर्जीने घेऊन जातोय. तू तुझ्या मर्जीने येते का माझ्यासोबत?
हा हम्म.
येते का? तर आजीला आपण घेऊन जातोय आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये. आणि जर तिच्या घरचं कोणी मिळालं, माहिती मिळाली तर आपण तिला तिच्या घरी पाठवू सुखरूप. आणि आज आपल्या इथं परत एक नवीन आजी, एक आई भरती होते आणि आपण जसं त्या आजींची सेवा करतोय तसंच ह्या आजीची पण सेवा करू आपण. हे काढू, हा,
हा लाज वाटते.
याची लाज वाटते.
या.
आता झालंय आमचं बोलून, तर आजीचं मी हे काढते आणि आजीला घेऊन जातोय आपण आपल्या घरी. एक मिनिट. तर झालंय आपलं आता आजीचे सगळे काय जे होतं ते मेडिकलचं त्यांचा इश्यू जे काही होतं ते आपण सगळं काही केलेलं आहे. सरांनी आपल्याला मदत केली आणि आता आपण दोन आजीला घेऊन आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये निघालेले आहोत. दुसऱ्या एका आजीला पॅरालिसिस आहे भामा आजीसारखं आणि शुगर पण आहे, तर तिला बघूया आपल्याला बरं करता येईल तेवढं लवकर बरं करू. आणि आता दोन आजी घेऊन आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये निघालेलो आहोत. ही आपली गाडी आणि आपल्या गाडीने पहिल्यांदा खूप छान कार्य केलंय. ससून हॉस्पिटलचे पेशंट घेऊन जाते बरं करण्यासाठी, तर ही खूप चांगली गाडी लाभलेली आहे मला तर वाटते, कारण दोन आजी मी ह्या गाडीने आज पहिल्यांदा माझ्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाते मी. आणि सर खूप खूप धन्यवाद. हे आहेत किरण सर. तर ह्यांच्याच मार्फत आपण इथे जे निराधार आजी असतात त्यांना घेऊन जातो. ह्यांची सेवा खूप चांगली आहे आणि आता सरांच्याच माध्यमातून दोन आजीला आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आधार देण्यासाठी घेऊन जातोय. चला येऊ का सर आम्ही? धन्यवाद. चल.
तू किती शाळा शिकली?
मी शाळा नाही शिकली बाई.
शाळा नाही शिकले?
हम्म.
बरं चल. हॉस्पिटलमधून आलो आता आणि वरी घेऊन आले, जरा वॉशरूमला वगैरे जाऊन आली. लय बुलके आहे, लय चंचल स्वभाव आहे हिचा, म्हणजे अफाट बोलायला लागतं हिला. काय कसं वाटलंय तुला इकडे येऊन?
हाय. हं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं?
हं.
काय लागलं होतं इथं?
हा ती अं, भांडणं झालती.
हा
हं. काय नाही, तुला मग सांगेन ती.
बर, परत सांग मला.
हा बर.
परत आंघोळ कर आता व्यवस्थित, निर्मळ आंघोळ कर.
हा कर. हा.
तर आता जरा तिला आंघोळ वगैरे छानपैकी घालते आणि चहा वगैरे, चहा हा चहा वगैरे पितो तो का जांभळ्या येता, आणि मग हिच्याशी थोड्याशा गप्पा मारू आपण.
हा. हा.
हा बोलायचं का तुझ्याशी?
हा. हा.
बर. ही आजी मग तर लय बडबडी आहे, तुम्हाला सांगते, लय बोलायला लागते हिला. आणि आता हिच थोडी विचारपूस करू. आंघोळ कशी केली आहेस तू?
आज वय चांगली केली आंघोळ.
हा कडक पाणी होतं का?
कडक पाणी होतं.
साबण वगैरे लावलं का?
साबण लावली.
काय नाव आहे?
लक्ष्मी.
आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे गुरुवारचं.
हम्म.
काय लक्ष्मी काय घेऊन आली आहे?
हा. हा. लक्ष्मी आणली मी. तू कुठं गेली तरी मी घर राखीन तुझं.
माझ?
हा.
बर, सगळं सांभाळशील का मग घर माझं?
स समज संभळीन.
नक्की?
नक्की.
काय बोलू काय कळतच नाहीये.
हा.
दोन्ही आज्यांच्या जेवणाचाच प्रश्न आहे की ही पण म्हणते जेवायला मिळालं नाही घरात म्हणून, पण हिच्या बरा खूप वाईट घडलं. सगळे कपडे काढून घेतले म्हण, पैसे काढून घेतले.
हा. अगं माझे कपडे किती होते लेखाजवळ?
हा
चार पिशव्या कपडे.
बरं, असू दे असू दे असू दे, तुला मी करल सगळं.
हा.
फक्त पोटाला अन्न द्या घरात.
हा.
होय, काय पाहिजे पोटाला?
हो.
अन्न पाहिजे.
अन्न पाहिजे.
काय पाहिजे?
अन्न पाहिजे. अन्न. सुन्ना काय करायची? हम्म, भाकरी कालवण करायची, चांगलं तपल्याला करायचे खायच्या.
हा
लिओ आणि सून आणि नात खायची करून.
हा
आणि मला ना एक सकाळची एक भाकर दिली ना, त्याच्यावर पाणी असं ओतून द्यायचं कालानं. आपण चटणी मागितली ना, कुठं चटणी लय जमली काय कुठून? आणि गपेल्या बरं मी मिरच्या निसलेल्या, शेंगा फोडलेल्या.
देईल मी पोटभर देईल तुला जेवायला.
हम्म.
तुला काय खायचंय आता?
काय चटणी दे मला, दुसरं काही नको देऊ.
मग आता तिथं पण चटणी होती ना खायला तिथं तिकडं घरी.
कुठं? तिकडं होय?
हा मग का नाही खाल्ली तू चटणी तिथं बसून?
नाही.
घराबाहेर का पडली तिथून?
तिथून होय.
हा
हं. आता काय सांगू तुला त्यांचं. मी काय नाही कोणाची चोरी केली नाही, कोणाचं काय उचललं नाही, काय नाही. आणि ते
बरं राहू दे, जाऊ दे, तुझ्या ध्यानात येईना, राहू दे राहू दे जाऊ दे.
हा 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 हा.
तर
म्हणूनच बाय मग लय माझं लय ही सीतावानी वनवास होतो माझा, सीतावानी बघ मग.
आता तू आले, तुझे संपले वनवास, लक्ष्मीचे वनवास संपले.
हम्म. हम्म.
लक्ष्मी इकडे बघ माझ्याकडं, रडालेस हा?
हा. हम्म. हा. नाही नाही, रडायला नाही.
लक्ष्मी लक्ष्मीचे ह्या वनवास संपले इथं आल्यावर.
हा. हा.
हा काय म्हणते मी?
हा. हा, लक्ष्मीचे सारं संपलं.
हा संपला
हं. देव
काय देव? हा
देवाचं.
देव लक्ष्मी सगळं आशीर्वाद दे.
हं.
सीतामाईसारखे वनवास झालेत म्हणते.
मावशीवर लय वनवास झालेले, पण तेवढ्याला पाठ दिली ती म्या. आणि आता हे असलं.
किती किती वय आहे, किती तिचे बोलणं किती चांगलं आहे तिचं.
अगं बाई, म्या सावगीची पोती वाहिली ते, अहो डाळीची.
डाळीचे पोते वाहिले तर कणखर आहे बरं, कणखर आहे चालायला पण दोन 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 दोन, पण कमरनी आता तिला चालायला येत नाही कमर.
हा. आणि लय चा चालायला येत.
आणि एकदम व्यवस्थित आहे. आता ती माझ्यापाशी राहणार आहे. काय
हा, तुझ्यापाशी राहणार आहे.
माझ्यापाशी राहणार आहे?
हा.
हा भांडणं वगैरे नाही करणार ना?
नाही नाही नाही, मला काय करायचे भांडणं करून.
हा नाही करणार ना? छकुली बरं राहते, व्यवस्थित राहायचा.
हम्म.
ते बघ छकुली आजी, छकुली आहे लक्ष्मी आहे.
हा हे बघ, बघितलं का?
हा. हा.
तिचं नाव शकुंतला आहे.
शकुंतला.
माझं नाव ठेवला श छकडी म्हणून ठेवलं
हा.
मी ठेवलंय तिचं नाव छकुली.
आई
असं होय.
मला.
आता तुझं नाव काय ठेवू? सोनुली?
काही ठेवू बाई, मी काय म्हण, लक्ष्मी ठेवायचं आपलं.
बर लक्ष्मी. तिला बोलायला लागतं, सगळं सांगायला लागतं.
हा.
तर आता बाकीचे लोक आहेत त्यांच्यापाशी बोलत गप्पा मारत बसल. तर आज एक आजीला घेऊन आलोय आपण आणि बघू आता तिच्याही घरचं कोणी आलं किंवा न्यायला आलं.
घरचं कोण येणार आहे? आईचा वसन बापाचा देस बाई.
आईचा वस आणि बापाचा देस
बस म्हणून कुणी खाली बस म्हणेना, असलं असतं.
म्हणून कोणी खाल बैस म्हणना. कसलं भारी बोलते बघितलं का?
हा.
तर बघू आपण प्रयत्न करत राहायचं, नेहमी परिवर्तन करण्याचं काम करायचं. अं, चला, आपल्या लक्ष्मी आजीला सगळ्यांनी भरभरून प्रेम करा.
हा.
खूप छान आहे, गोड आहे सोनुली छकुली.
नाही सकोली.
लय तिला लाजायला येतं, लय अशी आडबडी आडबडी एकदम. हेच खरं वय आहे, हेच खरं बालपण आहे, हेच खरं म्हातारपण आहे. ह्या वयातच खरं गरज असते वृद्धत्वात की आपलं कुणीतरी यावं, मायेने हात फिरवावं, जेवलीस का ग बाई म्हणावं, खाल्ली का ग म्हणावं, पिल्ली का ग म्हणावं.
हा हा हा.
आणि ह्यांचा एकदा हात फिरवलेला बघा तुम्ही डोक्यावर, म्हणजे कळल की किती ताकद आहे.